बरोबर दिसेल पळताना?
एक नंबरच्या बायला संग आहे.
टॉपच्या?
एक नंबर.
पहिली पळाली का गाडी?
नाही, पहिल्यांदाच.
मग टॉपचा म्हणजे किती टॉपचा?
एक नंबर मधला बैल आहे.
एक नंबरमधला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाव काय ह्याचं?
मल्हार.
मल्हार. गाव कुठलं?
हिवरे.
हिवरे. कसं काय नियोजन आहे मल्हारचा?
मल्हारचं आता बाबा ड्रायव्हरनं नियोजन केलं हिवरेकरांनी.
बारडा. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, पांडेकरांचा सोन्या पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे?
आज कन्हैया बरं.
हां, कन्हैया कुठला?
कन्हैया. तो गोरख मंगल्यांचा.
गोरख भाऊ मांगडे यांच्या कन्हैयाबरोबर पळताना दिसणार आहे. तर कसं काय पायरा झाला दादा? पायऱ्याचं कसं काय नियोजन झालं?
पायरा विनोद काकांनी केला. विनोद काका कुणबी
विनोद काका. बरं, त्यांनी केलं.
त्यांनी केला.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सध्या ज्याच्या पळाची जोरदार चर्चा आहे असा भोळाशंकर सुद्धा मैदानात दाखल झालाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन काय ड्रायव्हर लोकांनी आज नियोजन केले.
होय, कोणी केले? हानू ड्रायव्हरने?
अनु ड्रायव्हरने नियोजन.
हानू ड्रायव्हर, काय हो, कसं काय नियोजन आहे?
एक नंबरचं आहे नियोजन आज.
होय, कोण? चिमण्या. गाव कुठलं दादा? चिमण्याचं?
लेंगरे.
लेंगऱ्याचं चिमण्या आहे. आणि पलीकडचा भुयाल, तो पण तिकडचाच का लेंगऱ्याचा?
भुयाल.
बरं, कसं काय नियोजन आहे दोघांचं दादा?
ही घरचीच गाडी आहे आज.
घरचीच गाडी. बरं, घरचीच गाडीचं काय नियोजन केले?
घरचीच गाडी आपली पळते चांगली म्हणून आपलं म्हणलं हा नाही आज.
बरं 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 बरं. आणि बरंच लांब असेल का हो लेंगऱ्यात नाही?
लांब आहे, लांब आहे.
किती किलोमीटर पडलं?
तरी एक 70च्या वरच आहे.
100च्या वर.
100 एक पडते आम्हाला.
आणि जुनं मैदान आहे ना?
हा, जुनं मैदान आहे, चांगलं मैदान आहे त्यामुळं.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मुळशीकरांचा शनी पण आलाय. गाव कुठलं?
मुळशी.
मुळशीत पण प्रॉपर कुठलं गाव?
दारवली.
दारवली. कसं काय नियोजन आहे?
गावातलीच गाडी.
गावातलीच गाडी. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, महाकाल पण आलाय. गाव कुठलं महाकालचं?
डायरी.
धायरी पुणे.
हा.
बरं, कसं काय नियोजन आहे? बरं, चला शुभेच्छा. गुरु. गाव कुठलं गुरुचं? फरतरवाडी. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल? कोणाबरोबर दिसेल पळताना?
आहे आहे पायरा आहे.
हिथलाच आहे का बाहेरचा आहे?
बाहेरचं.
बरं, चला शुभेच्छा. नाव काय राहायचं?
बालमा.
बलमा. गाव कुठलं?
विखळे.
विखळे. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन
कोणाबरोबर दिसेल?
आपलं मित्राचाच आहे.
मित्राचं आहे. बरं, चला शुभेच्छा. सुंदर. गाव कुठलं?
रामोशीवाडी.
रामोशवाडीकरांचा सुंदर पण आला. का रे सुंदर? हो, कसं मागे चालतोय? पुढे येतो का एकदम आता? हो येतोय काय, तयार येतोय काय?
गप रे.
<laughs> बरं, कसं काय नियोजन सुंदरचं?
काय माहिती ना आता, ते पप्पांनी केलंय.
बरं, किती अजून किती आणलेत बैल?
ठीक आहे, आपली जाईल.
सांगा की ह्याचं नाव काय?
हो, मुरल्या.
मोरल्या. कुठल्या खांदी मोरल्या?
दोन्ही खांदे बाहेर.
बरं, आणि सुंदर कुठल्या खांदी आपला?
दोन्ही खांदे आत.
तो असा मागं चार पावलं येतो ना, एकदम दणका देतो काय?
हो.
हाय ना, पहिल्यापासून सवय आहे का ते?
पहिल्यापासूनच सवय.
हां, सुट्टीला पण एकदम जबरदस्त आहे बघा.
हो.
आणि ह्यो साई कुठल्या खांदी?
साई. तो पण दोन्ही खांदे आतनं बाहेर.
बरं बरं, दोन्ही खांदी. कोणाबरोबर नियोजन आहे साईचं?
ते काय याच्याकडं.
बरं, आणि पड्यालचा?
ते पण आपलाच आहे.
बरं, काय नाव तिथं? सोना का? बरं, आणि इकडची शी कोणाचं आहे?
हां, पलीकडचा सुंदर आणि अलीकडचा बादशाह. बरं, चला सगळ्यांना शुभेच्छा तुम्हाला. सगळी बरेच जण आलाय रामोशीवाडीहून हा? चला, काय नाव आहे आदतचं या?
याचं माचीस नाव आहे, माचीस.
माचीस. आणि गाव कुठलं माचीसचं?
गाव बोसे.
बोसे. आणि माचीस का ठेवलंय? माचीस का ठेवलंय?
काम तसंच करते.
बर, म्हणजे काय करतंय?
सगळ्या कामाला ओके आहे.
सगळ्या पण काय करतंय नक्की?
ऑलराऊंडर आहे, दोन्ही खांदी चारी खांदी पळते.
होय, चारी खांदे नसते, दोनच खांद म्हणा.
नाही नाही, आतनं बाहेर गावचं मावळाचं सगळं
हा, आत ना बाहेर ना असं पण का सगळंच. पण माचीस का ठेवलं पाहुणं नाव सांगा की. माचीस.
अहो काम एक नंबर करते म्हणून माचीस.
बर बर, आणि आपलं नाव सांगा की.
बाळू कदम बोसे.
बोसे. बर, आज कोणाबरोबर आहे नियोजन?
आज नियोजन जो पळल त्याच्यासोबत नियोजन केलं राहणार.
हां, बरं बरं, चांगला पळेल त्याच्याबरोबर आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
चेतक.
चेतक गाव कुठलं?
पुणे हिंजवडी.
पुणे हिंजवडी. आणि पलीकडचे ते यामा.
यामा.
कसं काय नियोजन आहे चेतकचं?
चेतकचं आज संभाजीनगरचं पहिले.
बरं बरं, त्याच्याबरोबर नियोजन आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, देवा आणि भारत आला. गाव कुठलं देवा आणि भारतचं? होय. आज कसं काय नियोजन आहे दोघांचं? हां, पड्यालचा कोणाबरोबर आहे? सातारा रोडचा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नाव काय आहे? मल्हार. गाव कुठलं रे? साळवडे. बरं, आज कसं काय नियोजन आहे?
लक्ष टाकलाय.
हां, लक्ष कुठला?
लक्ष. आपल्या थोपटेवाडीवाल्यांचं.
थोपटेवाडीचं. बरं, चांगलं नियोजन केलं, चला शुभेच्छा तुम्हाला. चित्रा गाव कुठलं? सासवड. नाव मान्यान ह्यो लक्ष. ते चित्राचा कलर बदलल्यामुळे कोसा झाल्यामुळे लक्षात आलं नाही मला. बाकी कसं काय नियोजन आहे चित्राचं?
ते पाहुण्याला बघितलं आपलं मधल्या.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
सांगावडीचा
दांगोडीकरांचा सर्जा आहे मित्रांनो. कसं काय नियोजन आहे सर्जेस दादा?
काय बोर बघातली जोडे.
बोर भागातली पण कोणाबरोबर दिसेल पळताना?
येवलीचा बारूद.
येवलीचा बारूद.
बारूद.
कसं काय नियोजन झाले?
हा नाही, बोर भागात कायम गाडी पळते ना, तीच गाडी आणणार आहे इथं.
बरं बरं, शॉर्ट पल्ला असल्यामुळं.
हा, आणि राहते गाडी.
बरं बरं, नियोजन मैदान मैदान कसं काय?
मैदान चांगलं आहे.
बरं, हां,
गेल्या वर्षी पण आम्ही गट काढलेला, सेमीला कडनी लागलेला, त्यामुळं 19-20 झालं.
बरं
चांगल्या गाड्यांमध्ये मार खालता.
बरं
आता पण चांगलं नियोजन करून आलेलो आहे.
बरं बरं,
आता बघू पुढचं काय होतं ते.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आन बान शान, द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा किन्हईच्या मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो, तुषार पण भेटलाय आपल्याला. तुषार कोणाला घेऊन आलास?
कबाली आणलं.
कबाली. कसं काय नियोजन आहे कबालीचं?
नियोजन आहे चांगलं, संग्राम.
चांगलं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आन बान शान असणारा द्वादशम हिंद केसरी बकासूर किन्हईच्या मैदानामध्ये दाखल झालाय. काय नाव आहे दादा?
Thar 4x4 नवीन आहे काय खरेदी?
नवीन.
बरं, जुनीच आहे का? बरं, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आज युवराज म्हणून बैल आहे.
बरं बरं. आणि नाव काय आपलं दादा?
तुषार बोर्डे.
बरं, आणि गाव कुठलं?
गराडे सोमर्डी.
गराडे सोमर्डे, पुरंदर.
पुरंदर.
बरं बरं. आणि किती दिवस झाला घेतला आपल्या?
आपण आता आदतमध्ये घेतला, आता दुसरा झाला.
दुसरा झाला. बरं झालं. कुठल्या कुठल्या मैदानात राहिला दादा?
गेल्या वर्षी आदतला 7-8 मैदान राहिलं.
हां, आता किती दिवसाचा गॅपने काढलाय?
आता त्याला 2 महिन्याची गॅप.
2 महिन्याच्या गॅपने, म्हणजे आज आशा बाळगून आलाय चांगली. बरं, चल चला, दुसरा झाला आहे, आशा बाळगून आलाय. तुम्हाला शुभेच्छा दादा.
Thank you.
मित्रांनो, पाडेगावकरांचा मार्तंड पण आलाय. कसं रे नियोजन आज मार्तंडचं?
शाहीर बरं आहे तडवळ्याच्या.
तडवळ्याच्या शाहीर बरोबर चांगलं केलं नियोजन. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, श्रीनाथ मस्कोबा देवस्थानचं वीर जे आहे त्या वीरगावचा कन्हैया पण आलाय. कसं काय नियोजन आहे?
आहे चांगले.
बरं, तरी कोणाबरोबर दिसेल पळताना?
छापे म्हणून.
छाबे म्हणून. कुठला?
पुण्याचा बैल.
पुण्याचा. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, विसापूरचा भारत आलाय. कसं काय नियोजन आहे दादा आज?
आज दुसऱ्या वासर.
दुसऱ्या वासरा सांगा. का हो दुसऱ्याचं केलं नियोजन वासराबरोबर?
वासर चांगलं पळतंय.
वासरू चांगले पळते, त्याच्यामुळे ओपनमध्ये दुसरा आणि हे पळवणार ओपनमधला.
हो. ओपनमध्ये.
बरं बरं. बाकी कसं काय नियोजन आहे? मैदान कसं काय? मैदानाविषयी काय सांगाल?
मैदान एक नंबर आहे.
एक नंबर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. हां, डॉक्टर. गाव कुठलं? पिंपळास भिवंडीचा डॉक्टर पण आलाय. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. ह्याचं नाव काय दादा?
नेवाळीचा सायतान.
नेवाळीचा सायतान. मित्रांनो, हे बघू शकता, नेवाळीचा सायतान आलाय. कसं काय नियोजन आहे सायतानचा दादा?
घरची गाडी.
घरचीच. पडेलचंच नाव काय?
बजरंग.
बजरंग. घरचीच गाडी का पळवायचं नियोजन केलं दादा?
गाडी चांगली पळते बिनजोडला त्यामुळे.
बिनजोडला चांगली पळते म्हणून आता 3 फेऱ्यात बघायचं पण. 3 फेरे काढल्यात का कधी?
नाही अजून. पहिले.
नाही, पहिल्याच वेळ. बरं, आणि नाव काय तुमचं दादा?
मंगेश चौरे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आहे दादा?
सोन्या.
सोन्या. गाव कुठलं?
शिरडून.
शिरडोनचा. बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज नंद्याभर पाहणार.
कुठला?
शिरंब्यातला.
शिरंब्यातला नंद्या. मग चांगलं नियोजन केलं आहे.
हो.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चोराडे मैदानामध्ये ज्याने एक नंबर केला होता तो गिरवीकरांचा रुद्रासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. आज कसं काय नियोजन आहे?
शेटणीच केले.
शेटने केले. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. अजून कुठले नंदी आणलेत का एकच?
नाही, एकच.